पासष्टावं गाव त्या ठिकाणी बंधूंनो माचनूर गावामध्ये मी इथल्या नानांनी दोन हजार नऊच्या पूर्वीपासून जोडलेल्या जीवाभावाच्या ऋणानुबंधातल्या आपल्या वडीलधाऱ्यांच्या, माता भगिनींचा आणि तरुण सहकाऱ्यांचा आशीर्वाद घ्यायचा, पाठबळ घ्यायचं या निमित्तानं मी आपल्या समोर बंधूंनो त्या ठिकाणी उपस्थित आहे. या निमित्तानं उपस्थित आदरणीय अभिमान तात्या बेदरे, आदरणीय राजाभाऊ बेदरे, राजू कोळी, सत्तारबाई इनामदार, उल्हासराव पाटील, डिक्सळचे आमचे सरपंच अनिल पाटील, शिवाजीराव काळे, या गावातील उपस्थित महादेवजी फराटे, माजी सरपंच बबनरावजी सरवळे, आदरणीय हनुमंत डोके गुरुजी, माजी सरपंच धनंजयजी गायकवाड, प्रमोद पवार, आदरणीय रामभाऊ गायकवाड, सुनीलजी नांदे, दीपकरावजी कलुबर्मे, विलास शिवशरण भाऊसाहेब, सोसायटीचे व्हाईस चेअरमन दिनकरजी डोके, सेनेचे आमचे शाखा प्रमुख भाऊसाहेबजी कलुबर्मे, आनंदा मेटकरी, आदरणीय आपल्या सर्वांचे ज्येष्ठ बाबासाहेबजी डोके, जगन्नाथजी डोके, श्रीमंत बेदरे, गणेशराव डोके, माजी डेप्युटी सरपंच गणेश कलुबर्मे, अतुल पाटील, वसंतजी शिवशरण, शिवाजी शिवशरण, उपस्थित गावातील सर्व वडीलधारी मंडळी, विविध संस्थांचे पदाधिकारी आणि उपस्थित पत्रकार बंधू आणि तरुण सहकारी मित्रांनो, दोन हजार नऊ ते दोन हजार वीस हा अकरा वर्षाचा भारत नानांचा आमदार आणि सेवक म्हणून कार्यकाळ आणि त्या अकरा वर्षाच्या अनेक सार्वजनिक वैयक्तिक स्वरूपातल्या त्या ठिकाणी या भागातल्या त्यांच्या बालपणीपासूनच्या आठवणी त्या ठिकाणी जोपासणे जोपासणारे देखील इथं अनेक वडीलधारी सहकारी त्या ठिकाणी इथं उपस्थित आहेत. आणि त्यांच्या आठवणी असतील एकीकडे अकरा वर्षाच्या आठवणी आणि विधानसभेची पोटनिवडणूक झाल्यानंतर या साडेतीन पावणे चार वर्षातल्या या विद्यमान लोकप्रतिनिधीच्या देखील अनेक काम कामकाजाच्या कार्याच्या पद्धती इथला तमाम वडीलधारी मायबाप जनता त्या ठिकाणी बघून आहे, ओळखून आहे. आणि म्हणून या अगोदरच्या चौसष्ट गावामध्ये जात असताना अनेक वडीलधारी शेतकरी प्रमुखांनी त्या ठिकाणी उपस्थित अनेक समस्या, अनेक अडचणी या सरकारच्या कडून शेतकरी असतील, त्या ठिकाणी तरुण सहकारी असतील, माता भगिनी असतील किंवा समाजा समाजावरती चालू असलेला अन्याय अत्याचार या अकरा दिवसाच्या कालावधीत त्या ठिकाणी बोलताना सांगितलं आहे, त्या ठिकाणी व्यथा मांडताना मी बघितले. आणि म्हणून एकीकडे सध्याचे विद्यमान लोकप्रतिनिधी आमदार या साडेतीन पावणे चार वर्षात मी या तालुक्यात मतदारसंघात जवळजवळ तीन हजार कोटीचा निधी आणला म्हणून एकीकडे सांगत असताना मी अगोदरच्या तीन जवळजवळ चौसष्ट गावामध्ये आणि आज हे पासष्टावं गाव आहे, या ठिकाणी आल्यानंतर अनेक या अगोदरच्या ग्रामपंचायतच्या सरपंच वडीलधारी प्रमुखांना त्या ठिकाणी जाईल त्या गावात प्रश्न विचारला. जवळजवळ पस्तीसहून अधिक त्या ठिकाणी सरपंच कार्यक्रमाला त्या उपस्थित होते. तुम्ही नाव घेऊन सांगा म्हटलं तर पाटकळचे ऋतुराज बिले होते, आंधळगावच्या मुक्कामात लेंडवे सरपंच त्या ठिकाणी होते. आणि त्यांनी मी त्यांना आवर्जून प्रश्न विचारला की बाबा लोकप्रतिनिधी तर एकीकडे तीन हजार कोटीच्या गप्पा मारतायत, मग तुमच्या गावाला काय त्या ठिकाणी किती कोटीचा नेमका निधी आला? त्या सरपंचाने आम्हाला उत्तर दिलं की आम्ही निधी मागायला गेल्यानंतर लोकप्रतिनिधीच्याकडे, आमदारांच्याकडे त्यांच्या विचाराच्या विरोधातली ग्रामपंचायत आहे म्हणून त्यांनी त्या ठिकाणी तुम्ही गटात प्रवेश करा, पक्षात त्या ठिकाणी माझ्या प्रवेश करा, तुम्ही अगोदर माझं काम करा, मगच तुमचं त्या ठिकाणी काम करतो, तुमच्या त्या ठिकाणी काय काम असेल तर नंतर तुम्ही त्या ठिकाणी घेऊन या. ही जर भूमिका सध्याच्या विद्यमान आमदारांची असेल तर मला या माचनूर गावातल्या वडीलधारी आणि तमाम मायबाप जनतेला एक प्रश्न विचारायचा आहे की अकरा वर्षे भारत नानांचा देखील आमदार सेवक म्हणून त्या ठिकाणी तुम्ही कार्यकाळ बघितला आहे. या अकरा वर्षाच्या काळात नानांच्या विचाराची एखादी ग्रामपंचायत असेल किंवा विरोधातली जरी ग्रामपंचायतचा एखादा प्रमुख निधी मागायला गेला, त्यांना त्या ठिकाणी सूड भावनेची, दुजा भावाची किंवा माझ्या गटात प्रवेश कर, माझ्याकडे काम त्या ठिकाणी अगोदर माझं काम कर, मगच नंतर तुमचं काम करतो, अशा पद्धतीचं एक जरी उदाहरण दिलं तर या सिद्धेश्वराच्या नगरीत तुम्ही त्या ठिकाणी कुणी जर माझ्या त्या ठिकाणी विचारतो त्या प्रश्नाचं उत्तर देऊन जर नानाने असं केलंय म्हणून सिद्ध केलं तर मी त्यांचं म्हणेल ते बंधून ऐकायला त्या ठिकाणी तयार आहे. आणि मग तुम्ही ज्या आठवणी सांगितल्या या माचनूर गावातल्या एखाद्या वाडी वस्तीवरच्या शेतकऱ्याने शेतातला डीपी जरी जळाला असला आणि भारत नानांना फोन केला, नाना माझा डीपी जळालाय, तर कधी तुम्ही कुठून बोलताय, काय करताय, गावातल्या अमुकाला घेऊन ये, प्रमुखाला घेऊन ये, अशा पद्धतीचं कधीच त्या ठिकाणी अकरा वर्षातून त्यांच्या तोंडून वक्तव्य आलं नाही. लगेच एमएससीबीच्या गाडीतच डिपो पाठवून त्या ठिकाणी एक दिवसाच्या आत तुम्हाला तिथं शेतकऱ्याला डीपी देण्याची भूमिका त्या ठिकाणी पार पाडली. मात्र सध्याच्या विद्यमान लोकप्रतिनिधीला त्याच पद्धतीचं जर काम सांगितलं तर पहिल्या गावातल्या पुढाऱ्याकडून तुम्हाला तपासलं जातं, काम करतोय का करत नसेल तर हेलपाटे मारायला लावले जातात. हेलपाटे मारून त्या ठिकाणी काम करणार असाल तरच तुमचं काम करू. मग जो लोकप्रतिनिधी निवडून येतोय त्या भागातल्या लोकप्रतिनिधीने गावागावात त्या ठिकाणी, कारण आज देशातल्या कोणत्या गावात बंधून त्या ठिकाणी गट तट गाव पातळीचं राजकारण नसतं. प्रत्येकाच्या गावात राजकीय गट तट मतभेद असतात. पण ज्या दिवशी इलेक्शन संपलं आणि त्या ठिकाणी निकाल लागतो त्यावेळी लोकप्रतिनिधीची भावना या तालुक्यातला सगळा येणारा प्रत्येक नागरिक हा माझा आहे समजून त्या ठिकाणी लोकप्रतिनिधीने काम करायचं असतं. सुडाच्या भावनेनं गाव पुढाऱ्याने सांगितल्यानंतर एखाद्याला पोलीस स्टेशनमध्ये अडव अडकवता येतंय का? एखाद्याला त्या ठिकाणी अधिकारी सरकार हाताशी धरून तुम्ही अन्याय अत्याचार एकीकडे सरसकट त्या ठिकाणी गावगाव जर करत असाल तर भूमिका ही बदल बदला ही विनंती करण्यासाठी बंधून त्या ठिकाणी मी तुमच्या समोर उभा आहे. आज जर हे लोकप्रतिनिधी तीन हजार कोटीचा निधी आणला म्हणून सांगत असतील, यांचं सरकार आहे म्हणून सांगत असतील, मग यांचं एवढं सरकारमध्ये वजन असेल, सरकार यांचा एक शब्द खाली पडू देत नसेल तर का मग आपला मंगळवेढा तालुका यावर्षी दुष्काळाच्या यादीतून त्या ठिकाणी वगळला का? तुम्ही सरकार तुमचं होतं म्हणून तर एकदा सांगोला जत भागात कुणी तुमचा पै पाहुणा मित्र परिवार ओळखीचा असेल तर त्याला आत्ता मोबाईलद्वारे फोनद्वारे चौकशी करू शकता. तिथल्या सातबारा धारक सरसकट शेतकऱ्यांना ज्यांच्या उतार्यावरती पीक पाण्यामध्ये फळबागायत लागवड आहे त्यांना जवळजवळ हेक्टरी तीस हजार रुपयाची मदत तिथल्या शेतकऱ्यांना त्या ठिकाणी मिळाली आहे. जिरायत असणाऱ्या शेतकऱ्यांना तेरा हजार रुपयाची रक्कम त्या भागातल्या शेतकऱ्यांना मिळाली आहे. त्या भागातल्या शेतकऱ्याच्या सर्वसामान्यांच्या मुला मुलीच्या शिक्षणामध्ये फी मध्ये जर सवलत असेल.